Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले देशाला लाभलेले वरदान आहेत. स्त्री स्वातंत्र्य हा शब्दही माहीत नसलेल्या काळात त्यांनी स्त्री शिक्षणाची क्रांती केली, समाजाला जगण्याची दिशा दिली. त्यांच्यासमोर नतमस्तक होऊन सामाजिक कार्यासाठी ऊर्जा मिळते, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय. थोर समाज सुधारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा एकशे त्र्याण्णवा जयंती सोहळा नायगाव येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न झाला. यावेळी अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, राज्य उत्पादन शुल्क मंत्री तथा पालकमंत्री शंभूराज देसाई, आमदार जयकुमार गोरे, गृहनिर्माण इतर मागास आणि बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे आदी मान्यवर उपस्थित होते. माण खटावचे आमदार जयकुमार गोरे यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकासाठी निधी मिळावा अशी मागणी केली असता नायगावला वर्षभर लोक यावीत, या स्मारकाच्या सर्वांगीण विकासासाठी तसेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जन्मगावी नायगाव येथे वर्षभर नागरिकांनी येऊन सामाजिक परिवर्तनासाठी ऊर्जा घ्यावी याकरिता दहा एकर जागा शासन खरेदी करेल, त्यावर शंभर कोटी रुपयांचा निधी खर्चून भव्य स्मारक उभारण्यात येईल असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केले. तर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे कर्तृत्व, त्याग, योगदानाची माहिती समाजातील प्रत्येक घटकाला व्हावी यासाठी शासन सर्वतोपरी प्रयत्नशील आहे अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी दिली. महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले हे आपला अभिमान असून त्यांच्या कार्याचे स्मरण पुढच्या हजारो पिढ्यांना राहावं यासाठी पुणे येथील भिडेवाड्यातही त्यांचे मोठे स्मारक उभे करण्यात येत असल्याचेही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. लोकराष्ट्र न्यूज करिता प्रतिनिधी डॉक्टर विनोद खाडे, सातारा.
साहेब, महाराष्ट्रामध्ये अनेक महापुरुषांची स्मारकं उभी राहिली. मी फक्त आपल्याला विनंती करतोय, या नायगावच्या नगरीमध्ये खूप छोटं स्मारक आहे. एक दहा एकर जमीन शासनाच्या वतीने खरेदी करावी आणि शंभर कोटी रुपये सावित्रीबाईंच्या स्मारकासाठी द्यावे अशा पद्धतीची विनंती आपल्याला करतोय. आपल्यामध्ये दातृत्व आहे साहेब, आपण ते करू शकता, मला खात्री आहे. आणि जो देणार आहे त्याला मागितलंय, जाताना घोषणा करून जावे एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सावित्री.
या ठिकाणची जी जागा आहे दहा एकर, तिथे एक सगळ्यांची अपेक्षा आहे, सगळ्यांची इच्छा आहे. मगाशी जयकुमार आपणही बोलला, मगाशी देखील आपली चर्चा झाली या बाबतीमध्ये, आणि म्हणून ते देखील आपण ती जागा जी आहे ती विकत घेऊ आणि याला लागणारे शंभर कोटी रुपये स्मारकासाठी तेही आपण या ठिकाणी देऊ.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.